नमस्कार, lifelenseunfilteredमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर काय झालं की सकाळी आवरायची धावपळ असते, ऑफिसला जायची.
ऑफिसला.
मग प्री प्रिपरेशन म्हणून मी आत्ता मेथीची भाजी निवडायला काढली आणि निवडत होते. मग तेवढ्यात माऊ आली. मग ती मला काय बोलते, दीदी तू का निवडते गं? आणि मी काही रिप्लाय देण्याच्या आत ती बोलते, तू मम्मी आहे का? म्हणजे याचा अर्थ मुलांच्या मनात काय इमेज तयार होते की जे ते घरामध्ये बघतात की समजा आई असेल, एखाद्या मुलाची मम्मी असेल, घरात ती जे कामं करते, स्वयंपाक बनवते, भाजी निवडणं असेल, टिफिन रेडी करणं असेल, कपडे, भांडे वगैरे, मग मुलांच्या मनात ही इमेज क्रिएट होती की ओके हे काम पर्टिक्युलर मम्मीचं आहे. वडील असतील, बाहेर जॉबला जातात, तर मग त्यांच्या मनात इमेज तयार होती की ओके हे काम वडील जे आहेत ते बाहेर जाऊन काम करतात. इवन म्हणजे बाई जी बाहेर जाऊन काम करते तिला पण घरात असं काम करताना बघितलं तर त्यांच्या मनात तीच इमेज तयार होते की ठीक आहे हे काम मम्मीचं आहे. तर कुठेतरी असं वाटते की ही एक रॉंग मॅसेज जे नवीन जनरेशन आहे किंवा मुलं आहे तर त्यांच्या मनात हा रॉंग मॅसेज जातो आहे. आत्ता तर परिस्थिती अशी आहे की लेडीज जेंट्स म्हणजे जे असतील घरातले दोघंही बाहेर जॉब करतात, दोघंही हे करतात, तर घरातल्या कामांमध्ये पण सगळ्यांनी सपोर्ट करायला पाहिजे, सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की मुलांना वेळ देणं म्हणजे ही काही खूप अशी गोष्ट नाही की तिच्यासाठी खूप काहीतरी वेगळं करायचं आहे. इवन नुसतं आता भाजी निवडायचंच एक्झाम्पल घेतलं तर घरातले सर्व सदस्य बसले, संध्याकाळचा जो निवांत वेळ, समजा जेवण झाल्यानंतर अर्धा तास पाऊण तास सगळेजण छान बसले, भाजी निवडताय, लहान मुलांना पण त्यात सामील केलं आहे, तर त्यांना ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा इतका आनंद होतो. मी तर एवढी मोठी झाली आहे तर अजून पण जेव्हा माझे पप्पा येतात, आम्ही सगळे काही म्हणजे भाजी निवडत असो किंवा एखादा पिक्चर बघत असो, सगळेजण असं जेव्हा एकत्र बसतो तर आजही तो माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुखाचा क्षण असतो. तर त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुमच्या घरात पण लहान मुलं असतील किंवा नसतील तर ह्या गोष्टी करत जा, सगळ्यांनी मिळून छोटे छोटे कामं करत जा, खरंच खूप आनंद वाटेल, छान वाटेल. आणि मुलांच्या मनात जी
भांडे घासा,
भांडे घासा <laughs> आणि मुलांच्या मनात जो मॅसेज जातोय तो चांगला मॅसेज गेला पाहिजे असं. Okay, bye bye.
Bye bye.
<laughs>